काय कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प हा आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे या योजनेचं भूमिपूजन जे आहे आत्ता चालू असलेल्या टप्प्याचं भूमिपूजन आपले आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी गेल्या वर्षी केलं आणि या कामावरती युद्ध पातळीने सर्वांनी ताकद लावली होती त्या अनुषंगाने सद्यस्थितीमध्ये काम किती झालं आहे काय शिल्लक का आहे अडचणी काय आल्या या आपल्या सर्वांना समजाव्या आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत हे पोचावं गेल्याच महिन्यामध्ये अतिरिक्त मुख्य सचिव जलसंपदा यांच्यासह सर्व अधिकारी होते याचा आढावा घेतला होता पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी ग्रामदारामध्ये यायलाच हवं या अनुषंगाने त्यांनी निर्देश दिले होते त्यानंतर कामाला स्वाभाविकच आहे की अजून सुसुद्धता आली आणि दोन अडचणी एकतर जास्त पाऊस पडल्यामुळे अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे आणि घाटणे बारीकच्या तिथे सीना नदीतलं पाणी बऱ्यापैकी जास्त प्रकुलित झाल्यामुळे थोडासा वेळ लागला आणि दुसरा विषय असा आहे की भूसंपादन करत असताना जवळजवळ पंच्याण्णव टक्के भूसंपादन झालं आहे थोडं जे राहिलं आहे तिथे शेतकऱ्यांनी खरं तर वाटाघाटीमधनं निर्णय घ्यायचं ठरवलं होतं पण तसं दुर्दैवाने झालं नाही त्यामुळे कंपल्सरी ॲक्विजेशनची प्रक्रिया चालली आहे त्याला काही ठराविक कालावधी द्यावा लागतो जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती प्रक्रिया आता बऱ्यापैकी पुढे गेलेली आहे त्यामुळे काम ठरल्याप्रमाणे ताकदीने चालू आहे पुढच्या काही दिवसामध्ये आपण जिथे आता उभे आहोत हे पंप हाऊस हो आहे हे ऑपरेशनल करण्याचं जलसंपदा विभागाचं चा चाललं आहे आणि इथलं पाणी लुफ्ट करून आमदारापर्यंत नेतील आणि डिसेंबरपर्यंत प्रत्यक्षात धाटणे धाटणे बारेजमधनं लिफ्ट केलेलं पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी हे मराठवाड्याला पोहोचवण्याचं ठरलेलं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे त्या पद्धतीने काम चालू आहे दुसरा एक बारकावा आवर्जून सांगण्यासारखा म्हणजे आपण आता सीना नदीमध्ये पाणी जे आलं आहे स्थिरीकरणाच्या माध्यमातून तिथनंच पाणी जे आहे ते पाईपलाईनने सीना कोळेगाव धरण हे बायपास करून थेट पुढे सिना नदीत सोडतो आहे जेणेकरून घाटणे बॅरेजला डायरेक्टली यावा याचा फायदा असा होईल की दुर्दैवाने जर पाऊस काळ पुढच्या कालावधीमध्ये कमी राहिला आणि सिनाकोळ धरण भरायला वगैरे अडचण आली तरी देखील आपल्याला आपल्या हक्काचं पाणी जे आहे ते थेट पाईपलाईनद्वारे खाली सिना नदीत सोडल्यामुळे घाटणे बॅरेजला उपलब्ध होऊ शकेल काही गैरसमज या विषयाच्या बाबतीमध्ये होते ते मी स्पष्ट करू इच्छितो एकवीस टी एम सी पाणी जे आहे ज्याचा निर्णय झाला होता ज्यासाठी डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी त्यांची पूर्ण रा राजकीय ताकदपणानं लावली होती ते एकवीस टी एम सी पाणी हे दोन जिल्ह्यातला येणार होतं बीड बीडमध्ये अष्टी पाटोद्याच्या भागात आणि आपल्या पूर्ण धाराशिव जिल्ह्यातल्या कृष्णाखोराच्या भागात मग एकवीस टी एम सी पाणी हे दोन जिल्ह्यासाठी मराठवाड्यासाठी पश्चिम महाराष्ट्राचं पाणी आणि आता नियोजनामध्ये जो बदल झाला त्याच्यामुळे एकवीसच्या जागी तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी हे मराठवाड्याला मिळणार आहे हे देखील मला या निमित्ताने स्पष्ट करायचं आहे दादा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि मुख्यमंत्री काय राजकीय विश्वापोटी म्हणा किंवा काय असेल अखेर तर हा कार्यक्रम जो आहे तो पत्रकारांना माहिती द्यायचा होता विरोधकांचा काहीतरी गैरसमज झाला की इथे घईघ काय लोकार्पण उद्घाटन होणार आहे तिने विचारलं असतं तर सांगितलं असतं अधिकाऱ्यांनी बाकीच्यांनी की फक्त योजनेची माहिती वस्तुस्थिती जी आहे ती लोकांपर्यंत जनतेपर्यंत मांडण्यासाठी हा कार्यक्रम होता हे राजकीय व्यासपीठ करणंच अयोग्य होतं कुठल्या अडचणी खास करून शेतकऱ्याच्या काही अडचणी असल्या तर ते सोडवण्याची जबाबदारी जलसंपदा विभागाची आणि राज्य सरकारची आहेच त्याबद्दल काही दुमत कोणाचंच नाही आहे परंतु असा तुम्हाला माहिती देण्याच्या कार्यक्रमामध्ये दे। येऊन जे आणणं हे काही योग्य आहे असं मला वाटत नव्हता याच्या मागे कुणी राजकीय हा आपण शोध पत्रकारिता हा प्रकारे आपल्याला माहिती आहे आणि आपण त्यामध्ये बऱ्यापैकी माहीर आहात आपण त्यामुळे उल्लेख केला त्यामुळे मला खात्री आहे की कालपासूनच्या घडामोडी आपल्यालाही माहिती असतील की सांगितल्याप्रमाणे इथं राजकारण आणायची गरज नव्हती हे जे आहे ते खूप कष्टाने ताकदीने केलेलं काम अतिशय कठीण अशक्य वाटणारं प काम जे आहे ते आता मार्गी लागलं आहे आपल्या महायुती सरकारने अकरा हजार सातशे कोटी रुपयाची सुप्रमा जी आहे ती मंजूर करून दिली ठाकरे सरकारला ते करता नाही आलं पण महायुती सरकारने हे केलं प्रत्यक्षात काम चालू आहे अंतिम टप्प्यात आलं आहे आणि असं असताना मग त्यांना वा काळजी वाटली आता ते वाट त्याबद्दल मी जास्त बोलणं योग्य नाही परंतु अतिशय दुर्दैवी आहे कारण धाराशिव जिल्ह्यासाठी पाणी हे किती मौल्यवान आहे तुम्हालाही माहिती आहे आणि पाणी आता येत आहे आपल्या हक्काचं पाणी येतं आहे पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी येत आहे सगळ्यांनी मदत करायला हवी ना की खोडे घालणं ना की काही लोकांना चुकीचं सांगून याच्यामध्ये व्यत्यय आणणं त्यामुळे आता जे झालं ते झालं माझी आपल्या माध्यमातलं सर्वांना आग्रहाची विनंती आहे की हे राजकारणाचं व्यासपीठ कृपया करू नका पाणी आधी आपल्याकडे येऊ द्या पाणी आणत असताना कृपया व्यत्यय आणू नका सर्व अधिकारी अतिशय तातकिरीत प्रचंड वेळ देऊन एक एक विषय मार्गी लावत आहेत आपण सर्वांनी मिळून त्यांना सहकार्य करायला हवं कुठल्याही शेतकऱ्यावरती आपण अन्याय होऊ देणार नाही कुठे काही विषय असेल तर जरूर आमच्यापर्यंत आणा सर्व संबंधित अधिकारी समोर बसून त्यातला योग्य मार्ग आम्ही काढू